तिथं लाइटिंग बिटिंग जोरात केलेलंच आहे. हिरवा लाईट, पिवळा लाईट, लाल लाईट, काय रंगीबिरंगी, एक लाईट ठेवला नाही. पण ते नुसतं दिसायला बरं आहे रे, काय जाऊ असतं, असं बरंच काय काय निघालं. मी सकाळी पहाटे 5ला उठून 6ला कामाला सुरुवात करतोय. आता पण मीटिंग करून मला संजय रावांनी सांगितलं, जाता जाता माझ्या घरात लग्न झालेलं आहे, 2 मिनिटं या. तिथं लाइटिंग बिटिंग जोरात केलेलंच आहे. हिरवा लाईट, पिवळा लाईट, लाल लाईट, काय रंगीबिरंगी, एक लाईट ठेवला नाही तिथं. त्याच्यावर मी जाणार आहे, 2 मिनिटं थांबणार आहे. तिथून माझी बारामतीत एक मिटिंग आहे, मग पुन्हा काहींना गाडीत नेणार आहे पुण्यापर्यंत, जेव्हा पुण्यात एक मिटिंग आहे आणि पुन्हा उद्या सकाळी 6:30ला माझी एक मिटिंग आहे. त्याच्यामुळं हे सगळ्या लवाजमा तुम्हाला दिसतं, गाड्या घोड्या पोलीस बिलीस सॅल्यूट करतात, पण ते नुसतं दिसायला बरं आहे रे, लय वांगाळ काम आहे. काय तुम्हाला सांगितलेलं बरं. तुम्ही म्हणाल मग कशाला उभा राहिला, आम्ही म्हणत होतो का उभा राहा तुलाच. तर त्याच्यामुळं कसं असतं, काही काहींना आवड असते, व्यसन असतं, कुणाला दारूचं असतं, कुणाला कुणाचा गुटख्याचं असतं, कुणाला सिगारेटचं असतं, कशा कशाचं काय अलीकडे ते काय काय असतं ते हुक्का, मला नक्की हुक्का, काही हुक्क्याचं असतं, असं बरंच काय काय निघालं. ड्रग्ज वगैरे तुम्ही बघता, आम्ही त्याच्यामध्ये सतत लक्ष ठेवतो, कारण भावी पिढीचं नुकसान.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.